नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उंभरणीत रस्त्याच्या कामामुळे अपघातात वाढ, दोन ज्येष्ठ नागरिकांना दुखापत. उंबरणी येथील सुरू असलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याचे काम गेल्या 15 दिवसांपासून बंद अवस्थेत असल्यामुळे सदरील रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकींचे अपघाताचे प्रमाण वाढलेले असून सदरील ठिकाणी उंबरणी गावातील दोन ज्येष्ठ नागरिकांना ही याचा फटका बसलाय. पाय घसरल्यामुळे असून एका व्यक्तीचा हात फ्रॅक्चर झालाय, तर अन्य एका व्यक्तीच्या डोक्याच्या वरती दुखापत झालेली आहे. उंभरणी येथे गेल्या काही महिन्यांपूर्वी उद्घाटन केलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम अंकित सिंग नावाच्या ठेकेदाराने सुरू केलेले असून मात्र 15 दिवसांपासून येथे कोणत्याही प्रकारचे काम सुरू नसल्याचं स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. येथील रस्ता तब्बल 1 ते 1.5 फूट खोल खोदून ठेवलेला आहे. तसेच त्यात काही प्रमाणात खाडी टाकून ठेवलेली आहे. त्यावरून रोलर फिरवायला नसल्यामुळे तेथून जाणारी वाहने घसरण्याची तर या रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांचे पाय घसरून पडण्याचे प्रमाण वाढलेले दिसून येत आहे. स्थानिक रहिवासी असलेले वयोवृद्ध व्यक्ती नाऊ पवार हे या रस्त्यावरून जाताना पाय घसरून पडल्याने त्यांच्या हाताला फ्रॅक्चर झालाय, तर लक्ष्मण गायकवाड या ज्येष्ठ नागरिकांच्या पाय घसरून पडल्याने त्यांच्याही डोळ्याच्या वर दुखापत झाल्याची घटना घडलेली आहे. याबाबत स्थानिक रहिवासी संतोष गायकवाड यांनी याबाबत ठेकेदाराकडे काम कधी सुरू करणार आहे असे विचारले असता आपल्याकडे माणसं नाहीयेत व रोलर उपलब्ध होत नसल्याने सदरील काम बंद असल्याचं कारण सांगितलंय. त्यांनी टिटवाळा न्यूजला सांगितलंय. याबाबत ठेकेदार अंकित सिंग यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता सदरील काम सध्या स्थितीत बंद असून येथे होत असलेल्या अपघाताबद्दल आपणाला खंत असून अजून पुढे रस्त्याचे काम बाकी असल्यामुळे आपण रोलर आणू शकलो नाही. तसेच पुढील रस्ता खोदल्यावर आपण रोलर आणून एकदा संपूर्ण रस्त्याचे काम सुरू करू असे सांगितले. तसेच गावात कोणाचे तरी लग्न वगैरेचे काम असल्यामुळे त्यांनी देखील काम करण्यास मनाई केली होती, म्हणून काम बंद ठेवलेले असल्याचं टिटवाळा न्यूजशी बोलताना सांगितले. उद्यापासून आपण नियमितपणे राहिलेले काम सुरू करू असेही त्यांनी सांगितले. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.